नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं पहा डॉट कॉममध्ये. खरं तर मागच्या अनेक दिवसांपासून जुन्नर तालुक्यात अनेक प्रश्नांवर विविध चर्चा, बातम्या पाहायला मिळत आहेत, ऐकायला मिळत आहेत. विशेष करून पेमदरा या ठिकाणी जे कलाकेंद्र उभं राहत आहे त्या कलाकेंद्राला विरोध किंवा त्या कलाकेंद्राच्या बातम्या मोठ्या प्रमाणावर प्रसारित होत आहेत. खरं तर तिथं जाऊन नेमके ते काय आहे किंवा स्थानिक नागरिकांचं काय म्हणणं आहे, तालुक्यातल्या जनतेचं ह्याच्यावर नेमकं काय म्हणणं आहे, याच्यावरती हितंभूत एक पत्रकार म्हणून किंवा बातमीदार म्हणून जाऊन बातमी करणं गरजेचं होतं. मात्र मागचे काही दिवस म्हणजे आठ पंधरा दिवस तालुक्यातच नाही आहे, तालुक्यात नाही म्हणण्यापेक्षा भारताच्याही बाहेर आहे, त्यामुळं तिथपर्यंत पोहोचून ते करता आलं नाही. मात्र बाकी आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या चॅनलच्या माध्यमातून ज्या बातम्या पाहायला मिळत आहेत त्याच्यामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहायला मिळते, त्याच्यामध्ये जनतेचा एक मोठ्या प्रमाणावर आक्रोश या निमित्तानं पाहायला मिळतोय की हे जे कलाकेंद्र आहे ते या ठिकाणी नको आहे. खरं तर जुन्नर तालुका हा मोठी संस्कृती असणारा, परंपरा असणारा एक तालुका आहे. कलेच्या बाबतीत बोलायचं झालं तर ह्या जुन्नर तालुक्यात अनेक महान कलावंत होऊन गेले. म्हणजे माझ्याच बाबतीत सांगायचं झालं तर मी स्वतः एका शाहिराचा नातू आहे, ज्या शाहिरांनी स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये स्वदेशीचा नारा पुकारून स्वदेशीच्या माध्यमातून स्वदेशी वस्तूंचा स्वीकार करा आणि परदेशी मालाचा धिक्कार करा अशा पद्धतीची भूमिका घेऊन कवनं लिहून अगदी खेडोपाडी जाऊन शहरांमध्ये जाऊन मुंबईसारख्या ठिकाणी त्यांनी प्रबोधनाचं काम केलं. तमाशाच्या बाबतीत बोलायचं झालं तर विठाबाईंसारखं रत्न या शिवजन्मभूमीत होऊन गेलं. त्या दिवशी ते सगळ्या बातम्या पाहत असताना एक गोष्ट प्रामुख्याने त्याच्यामध्ये जाणवली, त्यांनी बोलताना सांगितलं की ढोलकी, तबला आणि पेटीच्या तालावरती आम्ही या ठिकाणी लावणी सादर करणार आहोत. त्यांनी पोटासाठी नाचते मी या विठाबाईंच्या लावणीचं उदाहरणही दिलं. मात्र लावणी सादर करणार आहोत किंवा तमाशा ज्या पद्धतीने तुम्ही सगळे जाऊन पाहता त्याच पद्धतीने पाहण्यासारखा हा कार्यक्रम आहे. या माध्यमातून एक निश्चित म्हणावं असं वाटतं की जुन्नर तालुका ही तमाशा पंढरी आहे. म्हणजे आपल्याकडे जवळपास फेब्रुवारीचा पंधरा वीस तारखेच्या दरम्यान राहुट्या लागायला सुरुवात होतात, तर अगदी मेच्या एंडपर्यंत आपल्याकडे तमाशे सुरू असतात. त्यामुळं जुन्नर तालुका म्हणा किंवा आजूबाजूचे तालुके म्हणा, हे काय लोककला किंवा तमाशा या गोष्टींपासून काय फार दूर नाही. लोककलेच्या कणाकणाची जाणीव असणारा आपला हा तालुका आहे. त्यामुळे त्याच्यासाठी वेगळी काही सांस्कृतिक कला भवनं अशी काही उभी राहावीत असं काही व्हावं असं वाटत नाही. बाकी कुणाचा उद्देश नेमका काय तो ज्याचा त्याला ठाऊक. मात्र हे सगळं घडत असताना माझ्यासारख्या लेखकाला, माझ्यासारख्या कवी कवीला याच्यावरती काहीतरी लिहावंसं वाटलं आणि म्हणून चार ओळी लिहिल्यात, त्या तुमच्या पुढे ठेवण्याचा प्रयत्न करतो. आवडल्या तर नक्की लाईक करा, शेअर करा. कोणाच्या भावना दुखावण्याचा उद्देश नक्कीच नाही. ती कविता आहे, ती सुचली, ती तुमच्या पुढे मांडण्याचा हा प्रयत्न आहे.
कविता अशी आहे, तुझ्या जन्मानं पुनीत झाली शिवराया माझी शिवभूमी. शिवराया तुझ्या जन्मानं पुनीत झाली शिवराया माझी शिवभूमी. कित्येक उपजले कलागुणी इथे कित्येक झाली कवने. कित्येक उपजले कलागुणी इथे कित्येक झाली कवने. विठाबाईंच्या पंढरीतही अशी कशी कला भवने. जुन्नर तालुक्यामध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी ज्या रेड्याच्या मुखातून वेद वदवले त्या रेड्या रेडेश्वर महाराजांची समाधी आपल्या आळेगावामध्ये आहे. अतिशय प्रति प्रसिद्ध आणि आपल्या सर्वांसाठी पवित्र असणारं ठिकाण आहे. म्हणून पुढे काय लिहिले बघा, रेड्यानेही वेद वदविले तो निजला ह्याच भूमीत. रेड्यानेही वेद वदविले तो निजला ह्याच भूमीत. कुणीही यावे काही करावे आम्हा धरावे का गृहीत. इतकी मोठी परंपरा असताना कुणी परवानगी आणल्या काय आणलं आणि म्हणून असं काहीही सुरू व्हावं, इतका सहज आणि सोपा हा जुन्नर तालुका आहे का, याचा विचार राज्यकर्त्यांनी देखील करण्याची वेळ आहे. आणि म्हणून कुणीही यावे काही करावे आम्हा धरावे का गृहीत. विठाई तुझे घुंगरू आज बदनाम झाले तुझ्याच या भूमीत. खेदानं म्हणावंसं वाटतंय. या जुन्नर तालुक्याचे विद्यमान आमदार असतील, माजी आमदार असतील, राज्यकर्ते असतील, यांनी अनेक स्वप्न पाहिली. आणि म्हणून पुढे काय म्हणतोय कवी बघा, स्वप्न पाहिली कुणी शिवराया चार प्रवेशद्वार तुझे. स्वप्न पाहिली कुणी शिवराया चार प्रवेशद्वार तुझे. यशवंता कीर्ती सांगणारे स्मारक सांग आज कुठे तुझे. यशवंता कीर्ती सांगणारे स्मारक सांग आज कुठे तुझे. कला संस्कृतीचा इतिहास आमचा आज आम्हा खुणावे. इतिहास खूप मोठा आहे आमचा. कला संस्कृतीचा इतिहास आमचा आज आम्हा खुणावे. कुठून आली दादा सांग ही कला संस्कृती भवने. कुठून आली दादा सांग ही कला संस्कृती भवने. गडद चांदण्यात न्हावून जाई माझी शिवभूमी. छत्रपती शिवाजी महाराजांची ही शिवजन्मभूमी. एकोणीस फेब्रुवारीला जेव्हा आपण शिवजयंती साजरी करतो त्याच्या आदल्या रात्री अखंड महाराष्ट्रातून जेव्हा तरुण येत असतात ही शिवज्योत घेऊन जाण्यासाठी, तेव्हा त्या शिवज्योतीच्या लख प्रकाशात माझी शिवजन्मभूमी, माझा जुन्नर तालुका उजळून निघालेला असतो. जुन्नर तालुक्याच्या चारही दिशांवरनं लोक येत आहेत, शिवज्योत घेऊन जात आहेत. इतक्या अभिमानानं ते माझा जुन्नर तालुका मिरवत आहेत. आणि म्हणून गडद चांदण्यात न्हावून जाई माझी शिवभूमी. चंद्रातला समानार्थी शब्द शरद आहे. आणि म्हणून पुढे काय उपमा आहे बघा, गडद चांदण्यात न्हावून जाई माझी शिवभूमी, शरदाला ही मान्य आहे का अशी कला संस्कृती? अतुलनीय हुशारीची आज कमी झाली का गती, सत्यशील मनांची आमची शांत कशी शिवभूमी. शरदाला ही मान्य आहे का अशी कला संस्कृती, अतुलनीय हुशारीची आज कमी झाली का गती, सत्यशील मनांची आमची शांत कशी शिवभूमी. आशा करूया बदलेल चित्र हे, पूर्ण होईल ते सपान. आशा करूया बदलेल चित्र हे, पूर्ण होईल ते सपान. शिवभूमीत स्वागत करतील शिवराया तुझ्या चारही कमान. मात्र जुन्नर तालुक्यातून ह्या गोष्टीसाठी प्रचंड मोठा विरोध होतोय. मला असं वाटतं जुन्नर तालुक्याचे माजी आमदार अतुल शेठ बेनके यांनी देखील मागच्या काही एक दोन दिवसामध्ये त्यांचाही विरोध असल्याची बातमी नजरेखालनं गेली. खरं तर बाहेर असल्यामुळं सगळ्या गोष्टी पाहता येत नाही आहे किंवा फोन जो भारतीय नंबर आहे आपल्याकडं तोही बंद आहे. वायफाय मिळालं किंवा इंटरनेटची सुविधा उपलब्ध झाली तर पाहता येते. मात्र त्यातल्या त्यात जे चार ओळी सुचल्या प्रवासादरम्यान त्या मांडल्या आणि त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. खरं तर त्या बातम्या सगळ्या करायला हव्या होत्या पण त्या करता आल्या नाही. पण ह्या माध्यमातून का होईना एक भूमिका मांडण्याचा हा प्रयत्न आहे. तुम्हाला आवडला असेल कविता तर नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.